नमस्कार, Gauri's kitchen and ब्लॉगमध्ये तुमचे खूप खूप मनापासून स्वागत. तर इथे पाहू शकता खूप छान अशी टेस्टी काजू पनीरची भाजी केलेली आहे. विदाऊट फिल्टर, विदाऊट फ्लॅश किती छान सुरेख असा कलर आलेला आहे पाहू शकता. तर व्हिडिओ पाहण्याआधी तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग पाहूया व्हिडिओ. खूप छान रेसिपी आहे, एकदम सोपी आहे. खूप सुंदर कलर आलेला आहे. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात आधी आपण ग्रेव्ही करणार आहोत. तर ग्रेव्हीसाठीची तयारी करून घेतली आणि साधारण एवढे मी काजूचे तुकडे करून घेतलेले आहेत. तर इथे मोठ्या आकाराचा टोमॅटो घेतलाय, आलं घेतलेलं आहे, लसूण आणि कांदा थोडासा नॉर्मल मी फ्राय करून घेतलेला आहे मऊ होईपर्यंत, आणि कोथिंबीरीचे देठ घेतलेले आहेत. तर याची छान अशी स्मूथ पेस्ट करून घेणार आहे मी. आणि त्याचबरोबर आपल्याला यामध्ये काही मगजचे बी आणि काजूचे तुकडे पण घालायचे. तर मी एक पंधरा वीस मिनटं हे गरम पाण्यामध्ये भिजत घातलेले होते. वेळ असेल तर भिजवा, नसेल तर आहे असे तुम्ही बारीक वाटून टाकले तरी पण चालतात. जेवढा आपल्याकडे वेळ अवेलेबल असेल त्यानुसार हे भिजत घालायचं. आता यामध्ये मी थोडेसे तीळ भाजून घालणार आहे. तर इथे सफेद तीळ दोन चमचे घेतलेले आहे मी. मंद गॅसवरती थोडेसे लालसर होईपर्यंत फ्राय करणार आणि मग यामध्ये घालून त्याची ही पेस्ट बनवून घ्यायची. तर काजू, मगज आणि तिळाची पेस्ट बनवून घ्यायची वेगळी. आणि आपण हे त्याच म्हणजे कढईमध्ये तेल घालून घेतलंय आणि त्यामध्ये मी काजूचे तुकडे घेतलेले होते भाजीसाठी, तर ते घालून थोडेसे लालसर कलर येईपर्यंत फ्राय करून घेते. थोडंसं नॉर्मल लालसर कलर आला की लगेच आपण काढून घ्यायचे काजू. आणि त्याच तेलामध्ये मी आता आपण वाटलेलं वाटण आहे ते घालून घेणार आहे. तर छान स्मूथ अशी पेस्ट आपली तयार झालेली आहे आणि पूर्ण मी वाटण यामध्ये घालून घेतले आणि हे छान कलर येईपर्यंत परतून घ्यायचे. तर याला तेल सुटेपर्यंत मस्त परतून घ्यायचं आणि त्यानंतरच याच्यामध्ये आपण मसाले घालून घ्यायचे. तर एक पाच ते दहा मिनटं मी परतल्यानंतर इथे पाहू शकता थोडासा कलरही बदललेला आहे आणि तेलही सुटायला सुरुवात झालेली आहे. तर इथे आपल्या वाटणाला थोडंसं तेल सुटलंय. आता यामध्ये मी काही खडे मसाले मसाले ॲड करणार आहे. तर दोन तमालपत्र, दोन छोटे दालचिनीचे तुकडे, दोन लवंग, दोन मिरी आणि एक हिरवी विलायची घालून घेतली आहे. आता यामध्ये मी एक चमचा पनीर मसाला, एक चमचा मिरची पावडर, पाव चमचा हळद, दोन चमचे धने पावडर आणि अर्धा चमचा जिरेपूड ॲड करून घेतलेले आहे. जिरेपूड नसेल तर नाही घातली तरी पण चालेल. तर आता हे पण पुन्हा थोडा वेळ परतून घ्यायचे. तर मसाले चांगले परतले की आपल्या ग्रेव्हीला छान कलर येणार आहे, त्याच्यामुळं थोडंसं अजून तेल सुटेपर्यंत आपण याला परतून घ्यायचं आहे, खाली लागून द्यायचं नाही. आणि या भाजीमध्ये जास्त तेलाचा वापरही आपण केलेला नाही आहे. आता मी वरतून पुन्हा एकदा एक चमचा पनीर मसाला घालून घेतलेला आहे आणि छान असं परत परतून घ्यायचं आहे. तर मस्त असा कलर येतो, थोडा वेळ परतल्यानंतर खूप छान कलर येतो मसाल्याला. इथे पाहू शकता एक पाच मिनटं मी छान परतून घेतलंय आणि मस्त कलर आलेला आहे. आता यामध्ये आपण गरम पाण्याचा वापर करणार आहे, पण त्याआधी आपण जी पेस्ट बनवून घेतलेली होती काजू, मगज आणि तिळाची, तर ती घालून घ्यायची आहे. आणि ही पेस्ट घातल्यानंतर खूप छान असा कलर येतो ग्रेव्हीला. तर इथे पाहू शकता आपण जी पेस्ट घातली त्यानंतर थोडासा कलर चेंज झालेला आहे वा मसाल्याचा. आणि आपल्या हॉटेलमध्ये आपण जशी भाजी असते ज्या कलरमध्ये भेटते एकदम छान त्याच कलरची भाजी इथे तयार होणार आहे. तर बघा इथे मी मसाला छान परतून घेतला. तर हे वाटण परतल्यानंतर यामध्ये गरम पाण्याचा वापर केलेला आहे. तुम्हाला पाहिजे तेवढी घट्ट ही भाजी ठेवू शकता. कदाचित तुम्ही माझ्या आधीच्या व्हिडिओमध्ये पण पाहिलेला असेल, मी जास्त करून गरम पाण्याचाच वापर करते भाज्यांमध्ये, त्यामुळे आपल्या भाजीचं टेम्परेचर डाऊन होत नाही आणि भाजीला कलरही छान येतो आणि टेक्स्चरही खूप छान येतं. घट्ट भाजी बनवण्यासाठी गरम पाण्याचा वापर हा नेहमी करावा. तर पाणी घालून घेतल्यानंतर मी इथे एक चमचा तूप घालून घेतलेला आहे आणि साधारण दोन ते तीन चमचे फेटून घेतलेली साई आणि थोडी कसुरी मेथी क्रश करून घेतलेली आणि ती घालून घेतली. तर भाजी इथे तुम्हाला आता थोडीशी पातळ वाटेल, पण भाजी उकळल्यानंतर खूप दाटसर होणार आहे, त्यामुळे मी आता अशीच ठेवलेली आहे. आणि चवीनुसार मीठ घालून घ्यायचं. तर भाजी ज्यावेळेस थंड होते त्यावेळेस छान टेक्स्चर येतं भाजीला, कारण आपण उकळलेली भाजी आहे अशी तर घालत नाही. तर यामध्ये थोडीशी चवीनुसार मी साखरही घालून घेतलेली आहे आणि याला छान उकळी काढून घ्यायची. आणि आता यामध्ये मी थोडे आपण जे काजू आणि पनीर घालून घ्यायचे होते भाजीमध्ये तर ते पूर्ण आत्ताच घालून घेतलेले आहे आणि थोडेसे काजू वरतून घालण्यासाठी मी ठेवलेले आहेत. थोडी कोथिंबीर घालून घ्यायची आणि एक दहा मिनटं खूप छान उकळी काढायची, झाकून ठेवायची नाही भाजी. भाजी झाकून ठेवली की मग त्याचा कलर चेंज होतो.
तर मस्त अशी काजू पनीरची भाजी तयार झालेली आहे. नक्की करून बघा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.